नमस्कार सगळ्यांना. आता वाजल्या तर त्या पाच आणि पाठीमागच्या साईडला रेशमाचं चाललंय सारवून काढायचं, शेण काला सारवून काढायचं चाललंय. हो का, ही शेण आहे, ही असं पातेल्यात कालवायचं. काय म्हणते रेशमा?
काय नाही, सारून काढते.
सारून काढती वय?
हम्म.
बर बर बर, काढ काढ काढ. काय म्हणते? नाही नाही, आता र चिवीचं काय चाललंय? हो, चिवीने फाटके कपडे घातलेले. रेशमाचं चाललंय इकडे सारवून काढायचं मस्त मध्ये, खटाखट टकाटक मध्ये. वातावरण एकदम स्वच्छ, असं फ्रेश फ्रेश फ्रेश. सारवून काढल्यावर बघा ना कसं दिसतंय, असं चांगलं दिसतंय ना जरा.
हा.
चिवळी काय करते? काय चाललंय दोघीच?
तिला म्हणलं ही शर्ट घाल तर म्हणते नको, माझा डायरेक्ट क्रॉप टॉपच होत.
बरं राहून दे, असं दे. अच्छा, उद्या घालतो ते, उद्या घाल. उद्या बी सुट्टीच आहे की. का काय झालं?
उंदीर असल्यासारखंच वाटलं तिला.
काय काय
असं उंदीर असं तिला वाटलं ह्याच्यात उंदीरच आहे.
असं वाटलं होय तिला? होय.
मी पहिले घातली पण.
अगं बया, लय बेहली.
अहो खरंच.
हा, आणि नॉनस्टॉप नाही, कट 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 मध्ये ना इथं काय चाललंय शॉर्टकटमध्ये सगळं धावतो. ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, एकदम असा भारी वाटणार आहे बघायला आणि तुम्ही संपूर्ण बघणार आहे मला खात्री. फक्त लाईक विसरून जाताय, लाईक करा की. आणि नवीन कोण असेल चॅनलवर तर आपले सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण असंच नवीन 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 तुम्हाला धावण्याचा प्रयत्न करतोय ना. होय रेश्मा?
हो.
रेश्मा ओ,
हो की.
काय झालंय? काय काय भानगडी?
काय माझं माझं काम चाललेलं आहे. तर काय
अगं तुझं काम चाललेलं हाय, पण काहीतरी मॅटर हाय.
मला नाही काय माहिती आता, कसं तुम्हालाच माहिती आहे. मला एवढी टायमिंग पण नाही आता घ्यायचा.
काय झालंय सांग. बोला नाही सकाळ धरणं माझं. बरं मित्रांनो, औ
कामधंदा सोडून तुमच्या संग बोलायला मला टायमिंग आहे का?
बस बोलतोय ती माझं बरं बोला नाही का रुसली काय जण? तिला फिरवाय नाही कुठं नेली म्हणून.
मला नको फिरवायला, तुम्हीच जा.
ही असं कालवाय लागतंय ना.
तू चल.
हा
त्याच्या सारा पाणी खाणं ज्ञानेश्वरी पाठदेशीने ते काय होतंय तुला? होय का?
वत पाणी त्याच्यात, पाणी वत, पाणी वत. लय पातळ होईल का ग?
अगं
काय झालं एवढं?
हात हे कर.
मग काय झालं एवढं? तो ते पडलं, मला वाटलं
काय झालं काय झालं काय झालं? करडती होय का? काय झालं काय झालं काय
लागलं तिला.
काय काय लागलं?
पडली, लय उड्या मारत होती.
कशी कशी काय पडली? कशी काय पडली ग बा? आ कशी पडली कशी पडली? आता झोपायची वेळ ती. किती चिवी नाटकी.
अहो मी तोंडच होती,
बर का बस पडली चिवी लागली एकतर निमताई फुन फुन करायला लागली फुय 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 फुय. अंधार पडला, सात वाजल्यात, बसलो होतो. पाटील आलं तर नमस्ते काय म्हणता?
नमस्कार, आलतो तुमचीच गाठ घ्यायला.
हा पाटील आलं होतं.
आपण तेवीस दोनला बैलगाडा शर्यत आयोजित करतोय काझडमध्ये.
हा
म्हणजे जरा आपलं म्हणलं त्याच्यावर आपल्या चॅनलवर दाखवा.
नक्कीच नक्कीच. तेवीस तारखेला बैलगाड्या शर्यत आमच्या काझडमध्ये कार्यक्रम आहे, दरवर्षी असतो नेहमीप्रमाणे, म्हणजे चांगल्या पद्धतीने असतो.
हां, मोठा कार्यक्रम घेतोय दरवर्षी.
आणि हे खूप मोठं आहे. पहिलं बक्षीसच मला वाटतं एक दीड लाखाचं आहे, परत लाख, असे लय बक्षीस आहेत चांगली.
दीड लाख आहे.
आणि नक्कीच येऊ आपल्या खरं ते चॅनलला धावण्याचा प्रयत्न करीन असं.
ओके, धन्यवाद.
Thank you. अंधार पडलाय आता, वाढ झालं. शॉर्टकट मध्ये धावतो तुम्हाला सगळं. सारावलंय कस काय मी सारावलंय बरं का सगळं. नाही रेशमा सारावलं की काय करते भाजी?
मेथी.
हा मी ती करते. काय म्हणते रेशमा?
नाही काय म्हणत, काय म्हणू आता.
बघा रुसली लगी.
आता कसं लगेच काय म्हणा गेले की तुमचं ना, त्याच्यामुळे तुमचंच नाचू द्या, माझा विषय तुम्ही सोडून द्या मला. आणि माझं काही डोकं खाऊ नका.
ती म्हणते माझा हेडिओ काढा.
माझं हो का एक तर सकाळून लय डोकं दुखतंय, मला आलंय टेन्शन, आणि तुम्ही काय मला त्याच्यात जास्त करू नका.
कशाच टेन्शन आलंय तुला सांग तरी.
असतात माणसाचे.
आज काय भाजी आहे का?
हम्म.
बर आज भाजी करायची चालली आहे. मी तिची भाजी करताना भाकरी का? मग सकाळ करा भाजी.
आता नाही गं.
भाकरीला भाजी कशी चालेल का? चलती चलल नाही केलं बर चलेल काय बी चलतंय चालवल्या.
चल की त्याला काय कर.
हा आता अंधार पडलाय, वाढ झालं. सात वाजल्यात. काय झालंय? भाव आलंय. ये ना भाऊ अचानक. भाऊ म्हणतोय कनेरीला चल, मारुतीला.
हम्म हम्म मग काय?
होय काय झालंय? मारुती तुम्हाला माहिती का? मारुती आज शनिवार आहे, मारुतीचं दर्शन घ्यायला. कनेरी म्हणजे कनेरी माहिती का? बारामतीतली कनेरी. अय, आलो मी माघार कितना आलो. कनेरी म्हणजे मारुतीचं देवस्थान लय जागृत आहे. होय अजित दादा, सुप्रियाताई, शरद पवार कोणी बी अं, ज्यावेळेस इलेक्शनला उभा राहते त्यावेळेस त्यांचा नारळ आहे ना तिथनंच फुटतो कनेरीतल्या देवातनं. तर ते देवाचं तुम्हाला आहे ना शॉर्टकट मध्ये मी तिथे गेल्यानंतर धावण्याचा प्रयत्न करतो. असं द्या.
चौधर.
ही काय झालंय मॅटर, ही ऊस चाललाय पळ्याला, रस्ता अरुंद असल्यामुळे आहे ना ही इथं थांबवली सगळं. आणि टू व्हीलर काढली बरं का इकडून अशी कशी तरी. ही टेलर आहे काय ट्रॅक्टर, रस्ता अपुरा इथं. ही रस्ता सिंगल आहे, डबल वाहन बसू शकत नाही. त्यांनी बी खाली कटार असल्यामुळे मॅटर असा आहे की हा त्यांना बी खाली लावता येणार नाही ना, रस्त्यावरच लावावं लागतं, इलाज नाही. होय नाही ना.
काय असतं बघा, संध्याकाळनं सुद्धा बरीच गर्दी. हा कन्हे कन्हे श्री हनुमान मंदिर कन्हे, अशी गर्दी. ह्या साईडला पेड नारळ, त्या साईडला हॉटेल, अशी गर्दी एकंदरीत. तिथं मग ती एक जण क्लिक झाली तिथं आमच्या मध्ये धावतो झलक झलक. हाय हायच तिथं पाय दुखतात. काय म्हणतो? हा निवांत हा पाया पडायचं.
तेव्हा
हे मंदिर परिसर इकडं. चला झालं दर्शन बिर्शन मस्त मध्ये. भाऊ कुठे सर टाकला काय कोण, भाऊ कुठं हरवला. चला चला असं दे बसली तिथे काय काय निवांती. ह्या साईडला बी बरंच लय देव इथं धावतो सगळं थोडं थोडं शॉर्टकट मध्ये धावतो. संध्याकाळच्या टायमिंगला सुद्धा आहे ना बरीच गर्दी आहे बरं का, म्हणजे अशी एवढी बी नाही, सकाळ धरणं ब अशी माणसं येते तिथे असं आहे ना. काय म्हणतो भाऊ, झालं का दर्शन? चला मारुतीचं दर्शन झालं, पांडुरंग, विठ्ठल रुक्मिणी, राम लक्ष्मण सीता कृष्ण गणपती, सगळ्या देवांचं तुम्हाला दर्शन बघा. इथं ही बी असं आहे. देव बाप्पा सुखाच ठेव. <laughs> होय भेटलंय बघा.
म्हणता हा बघा, या या बघा, या बघा, या असं
ह्या बघा काय पेड काय आज देवाला आपलं.
काय नाही, काय नाही, देवाला आपलं ते पोरग लाडकं लय, आता काय करायचं, लय लाड.
थांबा उजव्या हाताने हा लय लाडक.
पप्पा काल आलते, मम्मी सगळी हे तर दुकानापाशी लग्नाला कोणाचं कुठं बिट सगळ्या
होय कुठे गाठ पडली? हा हा जोडीदार फॅन भेटलेत. कुठलं तुम्ही?
खताळपट्टा.
खताळपाटा. बरं बरं, आपलं शनिवारचं देवाला बघताय कसं वाटतं व्हिडिओ?
हा मग एक नंबर, एक नंबर.
बर बर, thank you. He vlog मध्ये येईल आता थोड्या वेळाने. असू दे.
यांची ओळख आहे का?
नाही ओळख.
हे संतोष काळे. संतोष काळे आपल्या निंबाळकर सर आहेत का बॅटरीवाले, त्यांचे जाव आहे वा वासुदेव.
बर हा हा हो हो असं आहे का?
हा
बर बर, स्वराज का? आम्ही व्हिडिओ बनवतो. दर्शन घ्यायला गुरु बाबा बुवा महाराज काळे, तिथं दत्ताचं दर्शन.
प्रभू
ओके, इकडे नंदी आहे.
M I D C M I D C पूर्ण येते, M I D C total.
हा हो हो सगळी
हा, Baramati M I D C सगळे वाहनं टोटल मध्ये इथं येतात. त्याच्यामुळे दर्शनाला बारी वगैरे लागते आणि लोकांची श्रद्धा आहे जास्त कनेरीची याची गट आणि हनुमंत हनुमंतरायाची बी कृपा आहे, भक्तीला ते पावतो.
हम्म बरोबर. बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे लोकांचे संकट वगैरे दूर होतात.
बारामतीतले एम I D सीतले लोक येते तिथे बऱ्यापैकी.
हा,
आतमध्ये महादेवाचं आत नाही बघा कसं आहे मंदिर. जुनं वाटतंय बरं का बांधकाम. जुनं आहे का लय?
जुनं मंदिर, जुनं मंदिर, फार पुराणातलं मंदिर आहे.
हा पर होय ना.
इतिहास इतिहासातलं हे मंदिर आहे. हा,
हम्म. शंभो. चला झालं आता सगळे देव झालं, सगळ्या देवांचं दर्शन झालं.
घेतलं दर्शन सगळ्यांचं.
हा घेतलं की आता. चला आला वाकून उलट निघावं लागतं काय बर. असं आहे काय? असं नाही. चला तुम्ही कुठल्या देवाचा जास्त बघताय हे मला कमेंट करून सांगा. मारुतीचा मोठा बघताय तुम्ही का मा अं, पांडुरंगाचं आहे का कृष्णाचं आहे का?
पांडुरंगाचं आहे. हा, विठ्ठल नाही, पांडुरंग, पांडुरंग पंढरीची वारी, पंढरी पांडुरंगाचा खरा भक्त.
पण बर हा हा तुम्ही बर
महिन्याची वारी असते आणि हा महिन्याची वारी अजून बुडलेली नाही, सातवी बसली, सातवी बसली.
असं आहे का? बर
त्यामुळे तशी वारी चालू आहे. आजपर्यंत खंडन आलं नाही आणि येणार बी नाही कधी.
होय ना. चला चला.
त्यामुळे ही सगळी वारी चालू आहे. इथली रोजच्या आठवड्याची वारी असते. दर्शनावर अजून बुडलेलं नाही.
हा
दर्शनावरची वारी कंपल्सरी चालू आहे. त्यामुळे त्याचे दर्शन म्हणजे मानकरीच आहेत ना, हनुमंतरायांच्या शेवट देवाघरात दैवत आहे ना ही.
पण हिथं आल्यावर लय देवांचं दर्शन होतंय. बरोबर आहे.
त्याच्यामुळे आणि लोकांना श्रद्धा आहे फार मोठी.
बर
त्यामुळे ही सगळे कामं होऊन जाते.
बरोबर
कुठलंही काम न होणार इथं आल्यावर काम होतं.
होतंय.
हा, हिंमत दे.
बरोबर.
आणि पांडुरंगाची तर काय महिन्याची वारी तर ते विषयच येत नाही, मालकच आहे ते, मालकच आहे.
विषय येत ना. हा
हा, महिन्याची वारी उद्या महिन्या हो ना.
महिन्याला पंढरपूरला दर्शन.
दर्शन झालंय.
हा मग हाय झालं दर्शन झालं म्हणायचं. असं नाही.
लय दिवसांना दिसणार राव.
हाय क- लय दिवसात म्हणजे येतो पण आज संध्याकाळ आलो. आता कापली कुठे गाठ पडायच्या?
व्हिडिओ काय सोडत नाही आपली लाकडीत गाठ पडते चौकात.
तुम्ही कुठं राहिला?
मी लाकडीतच आहे.
आणि मग मला कसा दिसला नाही? मी रोज येतोय की लाकडे.
चौकात तिथं येत नाही होय. कुठं दिसतच नाही मग आपल्या मुक्काम
काय का पोरांना रोज हाय लागा हेडेव बघता का नाही माझं काय माहिती.
आम्ही इथलं खतापट्यातले.
होय का? हा तुम्ही खाता
मी लाकडीचा होडशी एकदा गाडी घेऊन आलता आपल्या घरापाशी थांबवलेलं तुम्हाला.
बर
गाडी काय केली ते कसली गाडी तयार केली
काय काय? हा हा गाडी तयार केलेली. हो हो हो
ते आपण घरा मागं नव्हतं थांबलो राव.
आलं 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 द्यायला. असं नाही पेडा बर थोडा द्या.
हा, माहिती द्या थोडी.
लय पेड शीत आल्यानंतर काय म्हणता काय कस काय आज दिवसभर अजून किती वाजेपर्यंत गर्दी असती?
आमची गर्दी असते कमीत कमी साडे दहा वाजेपर्यंत, दहा वाजे.
म्हणजे सहा वाजे साडे दहा वाजेपर्यंत हे थांबणार.
हा हा थांबणार.
सकाळी किती वाजल्यापासून?
सकाळी पहाट कमीत कमी पाच साडेपाचच्या दरम्यान येते.
तेव्हापासून लोक येते.
तेव्हा बसणं लोक चालू असते ते सकाळी. तो त्याच्या आधीपासून बी लोक येते ती, पण त्या टायमापासून चालू असतात. संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत लोक येतेच, येणार येणारच आहे.
बरेच लोक येतात.
आज इथून जे काय आजच्याला वारीला येणारे लोक बाहेर गेले असले तरी ती वारी अकरा वाजता बारा वाजता पोच करून जाते तीच.
पन्नास साठ हजार पब्लिक येतं
हा.
होय ना, येत असेल सहज.
आठवड्यात. हो, पन्नास साठ हजाराला कमी नाही पडत नाही, दिवसभर रांगा चालू असतात,
आवाज दिवसभर दिवसभर चालू असतो.
हा हा
बंद नाही.
आणि हा
बारी ही कंपल्सरी चालू, बंदच नाही.
कंपल्सरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.
असं किती पेढे खपते तुमचं?
आमचा एकदा खपतो की कम चाळीस पंचेचाळीस किलोचा.
पंचेचाळीस.
एक जणाचा अशी किती दुकान आहेत बघा.
हा चाळीस.
हो, दोनशे रुपये तर किलो असेल, चारशे रुपये किलो.
अशी बाकीची दुकानं बी आहेत. पेढं बऱ्याच जणाकडे असतात. चारशे रुपये किलो.
हा, शंभर रुपये पावशेर.
एक हा
बरं, चांगला खपतोय मग.
मग पेढा काय, पेढा भारीच असतो, त्याच्यामुळं क्वालिटी आहे म्हणून सनी
नाही नाही, क्वालिटीच आहे, क्वालिटी. आम्ही नेतो की सारखी येत नाही, चालूच असतो.
काय असंच होत.
चला येऊ का?
हा हो हो.
चला चला काका येऊ का? चला मित्रांनो, निघालो आता भावन मी घरी. काय झालं, येता येता इथं लाकडीत थांबलो. एक दुकान आहे, लक्ष्मण भेटला. काय म्हणतो लक्ष्मण?
काय नाही, आलो निवांत पेट्रोल टाकायला.
हा, पेट्रोल टाकायला होय. लाकडीत सुद्धा पेट्रोल मिळतं, पंप आहे छोटं छोटं प्रत्येक दुकानात होय. हा काय भाऊ, काय विशेष मग?
काय नाही, पाणी.
निवांत. बरं, पाणी पिणं. काय म्हणता?
शूटिंगच चालली तुझी.
शूटिंग चालली म्हणलं चला कवा बाबा आल्यावर थोडस घ्यावं. हा आज हाय हाय गेलतो कन्हेरीला. हा हा वेळ बिन.
वेळ आहे आज वाईट. सारखा बाहेरच आहे.
हा बाहेर हिंडतो ना, फिरतो जरा.
पैसे संपले.
हा <laughs> ओके, पोचलो घरी. जाऊन दे मग. हा आल्याला उडी माराय मिठी. काय म्हणते रेश्मा, जेवली का?
जेवले मी आता, मी झोपायला चालली आता.
जेवली. बर, सरक पडेल. रेश्मा जी
मग आता बसू का कवर पण इरबळ काम करून करून एक तर दमून गेले.
दमली, थकली, दमली.
तुम्हाला काय ताव झोपायला?
वाटा सारवून सारवून दमली, पप्पानेच निमा तर सारवला.
हा
अगं पप्पाने सारा सारावलाय बाया, मी नव्हतं काय, मी झोपली होती.
मॅच सारावला आणि मी काय दावलं नाही माझं, पण तुम्ही इंस्टाला ह्याला बघितलं का काय युट्यूबला रील टाकली.
हो नाही, तुम्ही सारावलंय, तुमचं नाही काय चुकत. मी झोपली होती सकाळ धरणं, ती उठली आता.
काय जेवली का? बापू आलं का? बर सर,
काय बापू, बापूच काय?
बर चला, ह्या गोष्टी मग थांबवतो व्हिडिओ इथंच. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा तुमचं काय म्हणणं. सगळ्या देवांचं दर्शन बी घडवलं तुम्हाला, घडवलं का नाही? तुम्ही कुठल्या देवाचा मोठा बघतोय ते सांगा मला.